मागच्या 2-3 दिवसांपासून पुणे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये पावसानं हजेरी लावली आहे. पावसामुळे पुण्यातील भोर तालुक्यातील भाटघर धरण 100% भरलं असून 3000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग नीरा नदी पात्रात सुरू आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सारंग शेटे यांनी.
ऐतिहासिक असे इंग्रजकालीन भाटघर धरण अखेरीस भरले. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये जवळजवळ 12 ते 13 दिवस उशिरा भाटघर धरण भरले आणि आज भाटघर धरण भरल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक वेगळा आनंद बघायला मिळतोय. आपण पाहत आहोत की भाटघर धरणाच्या सुमारे 7 ते 8 मोऱ्या आता ओपन झालेल्या आहेत. या धरणाला एकूण 81 मोऱ्या आहेत, त्यापैकी 45 मोऱ्या आहेत ह्या स्वयंचलित आहेत आणि बाकीच्या मोऱ्या ह्या ऑटोमॅटिकली मॅन्युअली ओपन होत असतात. आता धरणातनं सुमारे 3000 क्युसेसने विसर्ग सुरू झालेला आहे. नीरा नदीच्या पात्रामध्ये हा विसर्ग सुरू आहे आणि पॉवर हाऊसच्या बाजूने सुद्धा काही सुमारे 1500चा विसर्ग सुरू आहे, 1500 क्युसेसचा विसर्ग सुरू आहे. आपण पाहत आहोत या धरणाचा ओव्हरफ्लो झाल्यानंतर सुमारे 3 जिल्ह्यांना, 3 जिल्ह्यातील बहुतांशी तालुक्यांना या धरणाचा उपयोग होतो आणि त्याचा पाण्याचा विसर्ग हा 3 जिल्ह्यामध्ये जातो. आपण पाहत आहोत धरणाच्या पाण्यामुळे आज शेतकऱ्यांमध्ये आनंद पाहायला मिळत आहे आणि प्रशासनाच्या वतीने सुद्धा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. टॉप न्यूज मराठीसाठी सारंग शेटे, भोर, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.